उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सादिकभाई पठाण, राहणार पेहे, तालुका पंढरपूर यांचा ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा, पंढरपूर तालुका व पंढरपूर शहरचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आज यासंबंधी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे व पैलवान सादिकभाई पठाण यांनी पंढरपूर येथे प्रसिद्धी माध्यमांसमोर अधिक माहिती दिली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक राहुल बोरे, पंढरपूर तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, तालुका उपाध्यक्ष शंकर वाघमारे, पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, पंढरपूर शहर युवा अध्यक्ष वसीम बेद्रेकर, शहर महासचिव सुनील दंदाडे, शहर उपाध्यक्ष आप्पासाहेब वाळके, शहर सचिव विकास बंगाळे, दत्ता तोरात, बाळू अदटराव, संतोष आगवणे तसेच सोलापूर जिल्हा, पंढरपूर तालुका व पंढरपूर शहरचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हा पक्ष निवडण्यामागचं नेमकं कारण काय?
आदरणीय Prakash Ambedkar साहेब यांचे मी तालमीत असताना व्हिडिओ बघायचो, भाषणं ऐकायचो, पुस्तक वाचायचो. तर मी पहिल्यापासून यांचेच पूर्ण काय आहे ते पुस्तक वाचणे, व्हिडिओ बघणे, भाषणे बघणे ही माझं मी पहिल्यापासून ती चालू ठेवलं होतं. तर मी असं मला वाटत होतं की मी पैलवानकी सुटल्यानंतर मी काय निवडीन तर वंचित बहुजन आघाडीच निवडीन. तर गोरगरिबांची कामं असतील, कैवारी गोरगरीब असतील, मुस्लिम समाज असेल, बाकीचा सर्व बांधव समाज असतील, त्या समाजासाठी मी कामे करीन. खालच्या गाव पातळीपासून तालुका पातळीपर्यंत गोरगरिबापर्यंत जाऊन त्यांची कामं करेन, असं मी पहिल्यापासून ठरवलं होतं. Vanchit Bahujan Aaghadi पक्ष का निवडला तर मी पूर्ण काय आहे ते पूर्ण पुस्तक एका एका रात्रीत मी पूर्ण पुस्तक साहेबांचे वाचलेले आहेत. ते साहेबांचे पुस्तक वाचून पूर्ण भाषण बघून असं वाटत होतं की मी कधी पैलवानकी सोडतो आणि कधी त्यांचं कामं करतोय असं मला वाटत होतं पहिल्यापासून. मी ती करायची वाटचाल चालू केली आहे. गोरगरिबावर अन्याय नाही झाला पाहिजे. जे साहेब चालतात ह्या तत्वावर आम्ही सगळे चालणार आहे. तर जे साहेब जिथं जे साहेब म्हणतात तीच आम्ही करणार. गोरगरिबांसाठी सगळ्या गोष्टी काय आहे ते करणार. कुठल्याही पक्षानं काही करू द्या, जी आमची वाटचाल चालू आहे ती आम्ही ठेवणार.
पैलवानकी तुमची सुरू असताना काय तुम्ही सामाजिक क्षेत्रात सक्रिय होता का?
सामाजिक क्षेत्रात होतो ना, मी माहिती अधिकारमध्ये होतो. मी पैलवानकीमध्ये होतो त्यावेळेस माहिती अधिकारमध्ये बी होतो. मग पैलवानकी करत होतो, कुस्त्या करत मला भरपूर अडचण आली पैलवानकीमध्ये बी. तरी बी मी गरिबीतून पैलवान चांगला झालो, चांगल्याचं सहकार्य मिळालं मला. वंचित बहुजन आघाडीमधील सर्व तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, शहरचे सगळ्यांचं सहकार्य भेटलं मला.
आता Vanchitमध्ये आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका लागणार आहेत. Vanchit Bahujan Aaghadi जी आहे पक्ष पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीत उतरत आहे. या निवडणुकीमध्ये आपलं काय योगदान असेल?
माझं योगदान काय हेच आहे की शहर, तालुका, जिल्ह्याचे जे काय काय लोक आहेत आणि जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत, तालुक्याचे अध्यक्ष, शहरचे अध्यक्ष आहे, जी हे म्हणतील ती मी करणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील पक्षाचे काही पदाधिकारी यांचं काही सहकार्य मार्गदर्शन तुम्हाला लाभले का? त्यांची नाव वगैरे?
हां, आहेत की श्रीशैल गायकवाड, परत राहुल शिंदे, परत आणि राजाभाऊ शिंदे, असे संतोष कांबळे, असे अनेक भरपूर विजू कोकणे एक आहेत, दोस्तच आहेत ते बी, त्यांच्या सगळ्यांचं सहकार्य आहे मला. आता का पैलवानकीमध्ये भरपूर गोरगरिबांचे किंवा खालील समाजाचे भरपूर पैलवान आहेत. चांगले होण्यासाठी त्यांना चांगली तालीम भेटत नाही, खाणंपिणं चांगलं भेटत नाही. मग त्यांना चांगलं खाणंपिणं भेटलं पाहिजे, त्यांना चांगली तालीम भेटली पाहिजे. पैलवान मोठा व्हायला लागला का आर्थिक परिस्थितीमुळं तो घरी येतो, ती नाही झालं पाहिजे. मी पैलवानासाठी ह्याच्यातून वंचित बहुजन आघाडीतून मी आवाज उठवीन की गोरगरिबांच्या पैलवानाला काहीतरी सहकार्य झालं पाहिजे, मिळलं पाहिजे काहीतरी.
जय भीम. आज पाहतो आपण सादिकभाई पठाणे प्रवेश केला पक्षामध्ये का त्यांना माहिती आहे साहेब जे आमचे आहेत हे जे बहुजनांना घेऊन काम करतात आणि त्यांना माहिती आहे आता सध्याच्या परिस्थितीला हुकुमशाही चालू झालेली आहे. ती हुकुमशाही जर हाणून पाडायची म्हणलं तर त्यांना माहिती आहे एकमेव म्हणजे आदरणीय आमच्या प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हेच आहेत.
Vanchit बहुजन आघाडी पंढरपूर तालुका अध्यक्ष मी स्वतः संतोष कांबळे. मागील 2 ते 3 दिवसापूर्वी माढ्यामध्ये जी OBC Elgar महासभा झाली, या सभेमध्ये पेहे गावातील महाराष्ट्र उपमहाराष्ट्र केसरी सादिकभाई पठाण यांचा आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे. आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत असताना आम्हाला उपमहाराष्ट्र केसरीची साथ मिळालेली आहे, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. आज खरोखर खरे हिरो आहेत हे महाराष्ट्राचे. आपण पडद्यावरचे हिरो बघतो, ते नकली हिरो झाले, परंतु अनेक पैलवानांना चितपट करणारे, अनेक पैलवानांना धूळ चारणारे, अनेक पैलवानांना आसमान दाखवणारे खरे हिरो आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आहेत. तरी प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. मी यांचं कार्य लहानपणापासून बघत होतो, माझे मित्र होते लहानपणापासून. तर अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये यांनी उपमहाराष्ट्र केसरी या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. तरी आम्हाला आशा आहे की इथून पुढेही आमचे बरेच वंचित बहुजन आघाडीमध्ये पदाधिकारी वाढतील आणि आम्ही जास्तीत जास्त गोरगरिबापर्यंत जाऊन त्यांची कामे करू शकेल व या टीमच्या हस्ते आम्ही आणखीन लोक वाढवू, आणखीन लोक तळागाळापर्यंत जाऊ, गोरगरिबापर्यंत पोहोचू आणि हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही जीवात जीव असेपर्यंत काम करत राहू.